पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
प्रथमतः पोल्युशनच्या बाबतच्या आज एमर्जन्सी मीटिंग आमची संचालकांची होती प्रदूषणासंदर्भातचं, आणि त्यासाठी के बी साहेब काल ऑफिसला गेल्यामुळे त्यांच्याकडून प्रदूषण मंडळाच्या ऑफिसचे काही ज्या चर्चा झाल्या किंवा काय आहे त्याबाबत चर्चा करायसाठी आज मीटिंग बोलवलेली होती. दुसरा विषय होता की वीस तारखेपर्यंत आपल्याला कारखाना गणित हंगाम संपवायचा आहे, त्या दृष्टीने शेतकी विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना बोलवलं होतं. माननीय के बी पाटील साहेबांना यायला थोडा उशीर झाला आणि प्रदूषणच्या चर्चेबाबत थोडासा वेळ लागणार म्हटल्यावर चेअरमन साहेब म्हटले शेतकीच्या विषयाला आपण घेऊ, विषय घेऊ आणि ऊसाच्या संदर्भात चर्चा करू. आणि त्यावेळेला त्या चर्चा अशी झाली की कोण कर्मचारी कोण लक्ष देते का नाही किंवा कोण कुठं काम करते का नाही, प्रत्येक कर्मचाऱ्यानं लक्ष देऊन येत्या चार पाच दिवसामध्ये येत्या चार पाच दिवसामध्ये पाच दिवसामध्ये आपल्याला कारखाना संपवायचा आहे. एखादा दिवस जरी कारखाना वाढला तर लाखो रुपयाचा आपल्यावर खर्च बसतो. त्या संदर्भात आमची चर्चा चालू आहे. निवडणुकीच्या कालावधीत सुद्धा धीरज डोंगरे कारखान्याकडे फिरकले नव्हते, तरी आम्ही त्यावेळेला या मिटिंगा घेऊन अधिकाऱ्यांना सक्त सूचना देऊन कारखाना लवकरात लवकर संपवण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न केले. आजही शेतकीची माणसं आलेली होती. शेतकीच्या माणसांच्या बरोबर चर्चा अधिकाऱ्यांच्यावर करत असताना कोण कामावर नाही, कोण कामावर आहे याबाबत चेअरमननी प्रश्न विचारल्यानंतर मी म्हटलं संजय नादवडेकर राखवलो स्लीप बॉय आहे, त्याची बदली तुम्ही परिते गटावरनं ताळे गटावर केली त्याच्या काही आर्थिक गैरव्यवहारामुळे. आणि त्या बदली संदर्भात काय झालं तर विजय पाटील म्हटले तो कामावर हजर राहायला नाही बदली केल्यापासून. पण चेअरमन साहेबांना मी म्हटलो कामावर हजर राहायला नाही तर मग त्याच्यावर ऍक्शन कधी घेणार तुम्ही? आजपर्यंत कर्मचारी असे काही गैरवर्तणूक करतात त्यावर तुम्ही त्यावर ऍक्शन घेतले नाही, मग ह्यावर काय घेत नाही असा विषय झाला. विषय झाल्यानंतर धीरज डोंगरेंनी चेटकी वाजवली आणि तिची कोण बदली करतोय बघतो, अजून कोणाचा इथं बाप या नाही तिची बदली करायला. तर मी त्यांना म्हणलो की हा तुमच्याशी विषय नाही, कारखान्याशी संबंधित आहे. तर तो माझ्या निवडणुकीत वीस दिवस काम प्रचार करत होता, त्यामुळे तिची बदली करायची नाही. मी त्यांना एवढं आणि सांगितलं की तो धैर्यशील पाटील साहेबांच्या कैलासवासी दादासाहेब पाटील कौलवकर या पाणी पुरवठा संस्थेमध्ये मॅनेजर आहे, तिथला पगार तो घेतो, तिथं फुल टाइम काम करतो. त्यानंतर तोच कर्मचारी कारखान्यामध्ये स्लिप बॉय म्हणून काम करतो आणि व्यापाऱ्यांचे जे गैरव्यवहार आहेत, काही व्यापाऱ्यांच्याकडून तो आर्थिक गोष्टी करतो, त्याच्या खाते न्याय माझ्याकडे सुद्धा दाखले आहेत त्याचे की लाखो रुपये त्याच्या खात्यावर रत्नाकर बँक घोटवडेमध्ये आलेले आहेत. याबाबत मी माहिती काढल्यानंतर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अशा कर्मचाऱ्यांना जे कारखान्याचं आणि सभासदांचं नुकसान करतात अशा कर्मचाऱ्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी म्हटल्यावर धीरज डोंगरे अंगावर धावून येण्याचा प्रयत्न केला.
धीरज डोंगळ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न मी केला, पण त्यांचं अलीकडं स्वास्थ्य का बिघडलंय हे मला माहिती नाही. म्हणजे ते इतके वैफल्यग्रस्त का झाल्या हा तुमचा प्रश्न आहे. पण त्यांनी जी भूमिका आज केली, आरेतुरीच्या भाषा वापरल्या, शेवटी शिवीगाळीवर आले. त्यावेळेला संचालकांनी सांगितलं तुम्ही आत या मीटिंग हॉलमध्ये, बाहेर जाऊन दंगा करू नका. त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचे ऐकलं न करता आपल्या कार्यकर्त्यांना गैरसमज पोच पसरवला. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या चुकीचा मेसेज त्यांनी दिला की कारखान्यावर आमची भांडणं झालेली आहेत, तुम्ही लवकर या. त्याबरोबर सर्व कार्यकर्ते त्यांचे घोटवड्यातले आले, जी शेतकऱ्याची मुलं आहेत ती सगळे आली, तिथं दंगा केला, तोडफोड केली, काचांची फोड केली, मीटिंग हॉलमध्ये खुर्च्या मोडल्या, पण मला एकही एकानेही हात लावला नाही किंवा तशा प्रकारचा त्यांनी काही केलं नाही. मी त्यांना सांगितलं, ज्यावेळेला तुम्ही माझ्या अंगाला हात लावाल त्यावेळेला तुम्हालाही त्याचे परिणाम भोगावे लागतील. त्यामुळं त्यांच्यामध्ये ते धाडस झालं नाही. ती शेतकऱ्याची पोर आहेत आणि त्यांनाही लक्षात आलं. मी त्यांना एवढंच सांगितलं की वास्तव समजावून घ्या, या आजच्या प्रकरणामध्ये धीरज डोंगळीची चूक आहे का माझी आहे हे समजावून घ्या आणि मग तुम्ही ठरवा कोणाला काय शिक्षा करायची ते. आणि मग त्यानंतर धीरज डोंगळेंनी संपूर्ण वातावरण तिथलं दहशतमय केलं. या धीरज डोंगळेंच्या अनेक गोष्टी मी नेत्यांच्या कानावर घातल्या, चेअरमनांच्या कानावर घातल्या, पण त्यांनी वारंवार मला थांबवण्याचा प्रयत्न केला.
नेमक्या कोणत्या त्यांच्या गोष्टी, ते संचालक आहेत, सहकारी आहेत, तुम्ही गेले कित्येक वर्ष त्यांच्यासोबत आहात, दोन टर्म झाले, नेमकं काय त्यांचा विषय आहे?
प्रत्येक विभागाला आपली माणसं बसवायची आणि त्यामधून वेगवेगळ्या प्रकारचे इंटरेस्ट तयार करायचे आणि त्या सगळ्याचा येणाऱ्या काळामध्ये पर्दाफाश होईल. त्याची सगळी कागदपत्र माझ्या हातामध्ये आहेत आणि त्यांना ते थोडंसं समजलं होतं की बाबा या कुठं तर आपल्या चाललेल्या कर्मावर कोण तर बोट ठेवणार आहे, म्हणून तिने आज ही स्ट्रॅटेजी वापरली. तरुणांना घेऊन येऊन त्यांची माती भडकवून शेतकऱ्यांच्या मुलांची, मी मशिया आहे, मी लोकनेता आहे राधानगरीचा, असा भासवण्याचा प्रयत्न केला. पण माझं मत आहे की तरुणांना भडकवण्यापेक्षा त्या तरुणांना माझी विनंती आहे, जरी माझ्यापेक्षा लहान असली, त्यातली विद्यार्थी माझे काही आहेत, माझे काही मित्र आहेत जे खाली आरेरावीत बोलत होते, त्यांनी माझ्याकडे यावं एकदा आणि धीरज डोंगळेंचं मूळ प्रवृत्ती काय आहे, दिसणारा चेहरा आणि असणारी प्रवृत्ती याचा मी सखोल इथं तुम्हाला पुरावा देत आहे किंवा त्याबाबतची माहिती देत आहे. त्यानंतर धीरज डोंगरेचं समर्थन करायचं का नाही हे त्यांनी ठरवायचं आहे. माझी लढाई ही कारखान्यामध्ये नेहमीच बत्तीस हजार सभासदांच्या हितासाठी आणि भोगावतीच्या हितासाठी आहे, राहणार. कोण दहशत माजवतोय आणि इथं बिहार करतोय त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही. मीही तेवढ्याच ताकदीचा आहे, म्हणून मी त्या प्रवृत्तीविरोधात लढण्यासाठी तयार आहे.
ठीक आहे.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लय भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लय भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लय भारी.